भाजपचे संकटमोचक Girish Mahajan हे काल रात्री तातडीने नाशिकमध्ये दाखल झाले. रावेर, जळगाव, नंदुरबार, धुळे इथला प्रचार सोडून ते थेट नाशिकमध्ये आले. याचं काय कारण आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. खरं तर भाजपचे संकटमोचक म्हणून Girish Mahajan यांची ओळख आहे आणि त्यांना या ठिकाणी नाशिकमध्ये रातोरात यावं लागलं. काय आहे हा सविस्तर विषय पहा या विशेष कार्यक्रमामधनं. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत रिजनल डायरी. मंत्री Girish Mahajan हे भाजपचे संकटमोचक म्हणून आहे. खरं तर Girish Mahajan हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून देखील त्यांना ओळखलं जातं. कोणतेही मोर्चे असो, आंदोलन असो किंवा एखाद्या नेत्यावर नेत्याची नाराजी असो, त्यांना कुठेतरी शांत करण्यासाठी किंवा त्यांना मनवण्यासाठी मंत्री Girish Mahajan हे सर्वात आधी पोहोचून जातात. म्हणून त्यांची ओळख भाजपचे संकटमोचक म्हणून आहे. मात्र हे संकटमोचक आता कुठेतरी कमी पडलेले दिसत आहे. याचं कारण म्हणजे नाशिक लोकसभेमधले उमेदवार शांतिगिरी महाराज. शांतिगिरी महाराज यांनी काल नाशिक लोकसभेसाठी शिवसेनेकडनं आपला उमेदवारी अर्ज भरला. शिवसेनेचा मी अधिकृत उमेदवार आहे असं त्यांनी त्या फॉर्मवर लिहिलं आणि तो फॉर्म आपल्या भक्त परिवारासोबत येऊन त्यांनी शक्ती प्रदर्शन करत तो फॉर्म भरला. तो फॉर्म भरल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं मी फॉर्म भरल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडनं कोणताही अधिकृत दुजोरा किंवा अधिकृत उमेदवार असल्याचं सांगितलं गेलं नाही किंवा शांतिगिरी महाराज यांना जी उमेदवारी आहे ती जाहीर झालेली नव्हती. मात्र शांतिगिरी महाराज यांनी महायुतीकडनं फॉर्म भरल्यामुळे काल इमर्जन्सीमध्ये Girish Mahajan हे नाशिकमध्ये दाखल झाले. खरं तर ह्याबाबतचा हा सविस्तर आपल्याला घटनाक्रम काय घडला, गेल्या चोवीस तासापासून काय घडतंय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. Girish Mahajan काल रात्री उशिरा नाशिकमध्ये दाखल झाले. एका हॉटेलमध्ये त्यांचा मुक्काम होता. सकाळच्या सुमारास शांतिगिरी महाराज यांचं एक शिष्टमंडळ मंत्री Girish Mahajan यांच्या भेटीसाठी दाखल झालं. मंत्री Girish Mahajan आणि शिष्टमंडळामध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमधनं कोणताही योग्य तो तोडगा निघाला नाही. शांतिगिरी महाराज यांचं हे शिष्टमंडळ होतं, त्यांचं भक्त परिवारातले हे लोक होते. त्या बैठकीमध्ये कोणत्याही प्रकारचा तोडगा न निघाल्यामुळे मंत्री Girish Mahajan थेट नाशिकच्या ओझर येथे शांतिगिरी महाराज यांच्या आश्रमला जाऊन पोहोचले. त्यांनी महाराजांना विनंती केली की महाराज, तुम्ही नाशिक लोकसभेमधनं जो फॉर्म भरलेला आहे तो तुम्ही मागे घ्या, माघारी घ्या आणि महायुतीला तुम्ही मदत करा. मात्र त्यांना शांतिगिरी महाराजांनी स्पष्ट भाषेत सांगितलं का मी आता नाशिक लोकसभेमधनं माघार घेऊ शकत नाही.
कारण की माझ्या भक्त परिवाराने ठरवलेलं आहे लढायचंच आणि जिंकायचंच. मात्र Girish Mahajan यांनी सांगितलं का महाराज, तुम्ही जे काम करताय तेच काम आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करताय, त्यामुळे तुम्ही विनंती आहे का तुम्ही हा अर्ज जो आहे तो माघार घ्या. मात्र शांतिगिरी महाराज हे आपलं निवडणूक लढण्यावर ते ठाम आहे. खरं तर शांतिगिरी महाराज यांची नाराजी ही भाजपला किंवा महायुतीला परवडणारी आहे का? कारण की शांतिगिरी महाराज यांचा भक्त परिवार हा मोठा आहे. नाशिक असेल, नगर असेल, शिर्डी असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर जे औरंगाबाद म्हणून आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार, दिंडोरी या ठिकाणी शांतिगिरी महाराज यांचा मोठ्या प्रमाणात भक्त परिवार आहे. आणि जर आत्ता शांतिगिरी महाराज जे हिंदुत्ववादीचा खरं तर नारा देतात आणि भगवे वस्त्र जे आहे ते परिधान करतात, त्यांची नाराजी ही भाजपला परवडणारी नाहीये. कारण की भाजप हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणतो आणि शिवसेना देखील. कारण की शांतिगिरी महाराज जर कुठे नाराज झाले तर याचा थेट फटका जो आहे तो महायुतीला बसणार. महायुतीला जर फटका बसला तर याचा सरळ सरळ जो फायदा आहे हा महाविकास आघाडीला होणार. आणि चारसो पारचा जो आकडा आहे भाजपला पार करण्यासाठी कोणत्याही प्रकारची रिस्क ही भाजप घ्यायला तयार नाही. त्यामुळे शांतिगिरी महाराज जे आहेत ते कुठेतरी शांत होणार का नो लोकसभा निवडणूक लढण्यावर ठाम राहणार आणि भाजपचे संकटमोचक मंत्री Girish Mahajan जे आहेत ते त्यांना थांबवतात का? कारण की कुठेतरी Girish Mahajan जे भाजपचे संकटमोचक म्हटले जातात तेच कुठेतरी संकटात आपल्याला पाहायला मिळतात. कारण की इकडे हिना गावीचे जे कार्यकर्ते आहेत ज्या नंदुरबारच्या लोकसभेच्या रिंगणात आहे ते नाराज आहे. तर नाशिक जिल्ह्यामधले जे भारती पवार ज्या उमेदवार आहेत, ज्या केंद्रीय राज्यमंत्री होत्या, तर कांदा उत्पादक जे शेतकरी आहे, व्यापारी वर्ग आहे ते कुठेतरी नाराज आहे. आणि जळगावचं जे चित्र आहे ते सर्वांसमोरच आहे. कारण की स्मिता वाघ यांना जे तिकीट जाहीर झालं, उन्मेष पाटील हे बाहेर पडले आणि करण पवार जे आहे त्यांना उमेदवारी दिली. आणि त्याच्या पुढे जर आपण सर्वात महत्त्वाचं बघितलं की एकनाथ खडसे एकनाथ खडसे आता परत जे आहे ते भाजप त्यांना का घेतंय की कुठेतरी मंत्री Girish Mahajan यांचा करिश्मा कमी झाला का, ते कुठेतरी कमी पडू लागले की काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आणि म्हणूनच की काय जे एकनाथ खडसे आहे त्यांना परत भाजपमध्ये प्रवेश मिळतो. कारण की मंत्री Girish Mahajan हे भाजपचे संकटमोचक म्हणून खरं तर त्यांना पाहिलं जातं. प्रत्येक मोर्चा असो, आंदोलन असो किंवा अशा वेगवेगळ्या ठिकाणी मंत्री Girish Mahajan बाकीच्या नेत्यांपेक्षा सर्वात पहिले पोहोचतात. त्या नेत्याची समजूत काढणं असेल, त्या आंदोलनकर्त्याची समजूत काढणं असेल, हे प्रमुख काम मंत्री Girish Mahajan यांच्या खांद्यावर असतात. कारण की ते देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहे. मात्र हेच संकटमोचक आता या ठिकाणी कुठेतरी नाशिकमध्ये संकटात सापडलेले दिसत आहेत. सकाळपासून नाशिक शहरामध्ये बैठकींचं सत्र सुरू आहे.
Shantigiri Maharaj यांच्या आश्रममध्ये जाऊन त्यांची भेट घेणं, त्यांना विनंती करणं, यासोबतच नंतरच जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांची त्यांनी भेट घेतली. भाजप कार्यालयामध्ये ही भेट झाली, सकाळी भक्त परिवारांची भेट झाली, आता देखील भाजप कार्यालयामध्ये बैठकीचा जो आहे तो सिलसिला सुरू आहे. खरं तर रावेर, जळगाव, नंदुरबार, धुळे, दिंडोरी या लोकसभेचं जे प्रचाराचं काम आहे ते सोडून थेट मंत्री Girish Mahajan यांना नाशिकमध्ये ठाण मानावं लागलं आणि शांतिगिरी महाराज यांना विनंती करावी लागली का तुम्ही आता कुठेतरी ह्या लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घ्या. कारण की शांतिगिरी महाराज जेव्हा औरंगाबाद संभाजीनगरच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होते त्यांनी लाखापेक्षा जे जास्त मतं होते ते घेतलेले आहे. त्यांचा भक्त परिवार जो आहे तो मोठ्या प्रमाणात कार करतोय काम करतोय. नाशिक जिल्हा जो आहे तो शांतिगिरी महाराज जवळपास महिन्याभरापासून तो पिंजून काढलेला आहे आणि भाजपच्याच तिकिटावर ते किंवा शिवसेनेच्या म्हणजे महायुतीच्याच तिकिटावर शांतिगिरी महाराज हे लढण्यावर ठाम आहे. त्यामुळे शांतिगिरी महाराज यांची नाराजी ही खरंच भाजपला परवडणारी आहे का, महायुतीला परवडणारी आहे का? का मंत्री Girish Mahajan हे जे भाजपचे संकटमोचक म्हणून पाहिले जातात ते कुठेतरी शांतिगिरी महाराज यांना थांबवण्यासाठी ते यशस्वी होतात का, हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की तीन तारखेला अर्ज भरणीचा हा शेवटचा दिवस आहे. महायुतीचा उमेदवार हा नाशिकमध्ये अद्याप जो आहे तो जाहीर झालेला नाहीये. तर सहा तारीख ही माघारीचा दिवस आहे. अवघे दोन दिवस जे आहे ते शिल्लक आहे, कारण की एक मेला जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयाला सुट्टी आहे आणि दोन आणि तीन तारखेला जे आहे ते फॉर्म जमा करणे आणि जो उमेदवार असेल तो अधिकृत करणे म्हणजे त्याच्या जो फॉर्म असेल त्याला एव्ही फॉर्म लावणे, हे एवढंच काम जे आहे ते या दोन दिवसामध्ये तो जाहीर करावा लागणार आहे. महायुतीचा उमेदवार आहे तो जाहीर करावा लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी शिवसेनेकडनं शांतिगिरी महाराज यांनी जी दावेदारी केलेली आहे की मी शिवसेनेचा उमेदवार आहे, ते तीन तारखेपर्यंत शिवसेनेचा एव्ही फॉर्म देतात का? नाशिकची जागा ही शिवसेनेलाच मिळणार का, का नाशिकचा महायुतीचा उमेदवार कोणी और असणार, हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मंत्री Girish Mahajan हे भाजपचे संकटमोचक आहे, ते ह्याच्यातनं कसा रस्ता बाजूला करतात, शांतिगिरी महाराज यांना कुठेतरी ते थांबवण्यासाठी यशस्वी होतात का, हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, lokmat डॉट कॉमसाठी नाशिक.